नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. पाहूया दिवसभरातील ठळक घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली विकसित भारताच्या दिशेनं देशाची वाटचाल. लोकसभा निवडणुकीत 400 पेक्षा जास्त जागा जिंकून भाजपच पुन्हा सत्तेवर येणार, भाजपचे राष्ट्रीय उपाध्यक्ष शिवराज सिंग चौहान यांचा विश्वास. चंदगड तालुक्याच्या पूर्व भागात टस्कर हत्तीचा प्रवेश. अनेक गावांमधून मुक्त संचार करणाऱ्या हत्तीमुळे परिसरातील गावांमध्ये भीतीचं वातावरण. मिलेट महोत्सवामुळे पौष्टिक धान्याचा प्रचार प्रसार होण्यास मदत, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांचं प्रतिपादन. Kolhapur आतील व्ही.टी. पाटील भवनमध्ये मिलेट महोत्सवाला सुरुवात. मराठा आरक्षणात सगळे सोयऱ्यांचा समावेश करावा या मागणीसाठी इचलकरंजीत सकल मराठा समाजाच्या वतीनं रास्ता रोको, वाहतुकीचा खोळंबा. आणि Kolhapur जिल्ह्यामध्ये दररोज तब्बल 2 लाख किलो थुंकी टाकली जाते बाहेर. थुंकीमुक्त जिल्हा करण्यासाठी प्रशासनाकडून कडक उपाययोजना आणि नागरिकांनी स्वयंशिस्त अंमलबजावण्याची गरज.